सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या कर्मचाऱ्याचा धावत असताना मृत्यू झालाय. धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या बेचाळीस वर्ष पंकज लक्ष्मणराव घावट यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंकज घावट हे अमरावती जिल्ह्यातील सावळापूर जवळील आसेगाव पूर्णा येथील रहिवासी असून ते माजी सैनिक म्हणून सेवानिवृत्त झाले. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रात त्यांचे प्रशिक्षण सुरू असताना ही घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पंकज घावट यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्राचे समादेशक विजय पवार यांनी सांगितले की पंकज घावट हे रोज नियमितप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्रात सराव करत असताना त्यांचे अचानक छातीत दुखू लागले. ही बाब त्यांच्या काही जवळच्या मित्रांना कळताच त्यांनी तात्काळ त्यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात आणले. मात्र यावेळी या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना तपासले असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पंकज घावट हे सध्या धुळे पीटीसी मध्ये प्रशिक्षण घेत होते. मात्र प्रशिक्षण पूर्ण होण्याआधीच त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण जरी कळलेले नसले तरी मात्र हा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाल्याचं सांगितले जात आहे.
पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक बाराची बॅच चालू आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई चेस्ट नंबर सहाशे नऊ पंकज लक्ष्मणराव घावट, भरतीचं घटक आहे त्यांचं नागपूर, ते राहण्याचे राहणारे मूळचे अमरावती जिल्ह्याचे अचलपूर तालुक्याचा हा अंमलदार आहे. आज त्यांचं जवळपास इथं आठ महिन्यापासून मूलभूत पोलीस प्रशिक्षण चालू आहे. आज दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी रोड रन वॉक दरम्यान सदर विद्यार्थी हे कॅम्पच्या बाहेर जाऊन वापस आले आणि गेटच्या जवळपास येत असताना त्याला थोडासा त्रास जाणवू लागल्याने त्याच्या मित्रांना त्याने सांगितलं की मला थोडा त्रास जाणवतोय. अशा पद्धतीने त्यांनी त्याला थांबवलं, बसवलं. लगेच आमची जी पोलीस व्हॅन होती तिथले जे अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि अधिकाऱ्याने तात्काळ त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या टीमने सांगितलं की सदर विद्यार्थी हा इजी आपला रिस्पॉन्ड करत नाही आहे, तर यावरून सदर विद्यार्थ्यांची डेथ झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ती आता मेडिकल कॉलेज भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे आणि पुढील रीतसर प्रक्रिया जी आहे धुळे शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन आमचे अधिकारी खबर देत आहे आणि ह्या विद्यार्थ्याचा मृत्यू कशावरून झाला हे पोस्ट मार्टेमवरून आपल्याला लक्षात येईलच असं एकंदरीत आजची घटना.
डॉक्टरांनी काही सांगितलं नाही का सर, कशामुळे?
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.